जवळपास 32 वर्षापासून सांगवीत चुकलेल्या एका 50च्या वृद्ध महिलेला धडपड करून तिच्या कुटुंबाच्या स्वाधीन करण्याचं काम त्या IT तज्ज्ञ महिलेने केलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सांगवीत राहणाऱ्या पूनम विनोद शंकरन या आपल्या ऑफिसला जायच्या. रस्त्यावर सांगवीतील बसस्थानकाजवळ एक वृद्ध महिलेला बसलेलं रोज पाहत असे. सलग 3 दिवस ती वृद्ध महिला एकाच ठिकाणी सकाळ संध्याकाळ दिसल्याने पूनम विचारात पडल्या. त्यांनी तिची चौकशी करत खायला दिले. जवळपास 5-6 दिवस त्या वृद्ध महिलेला रोजचं जेवण देत होत्या. त्या आजीकडून काही माहिती मिळते का याचा शोध ते घेत होत्या. त्या आजी त्यांना नेवासा तालुक्यातील बेलपिंपळी गावी मला बसवून द्या इतकेच म्हणायच्या. ना गाव ना पत्ता, नाव मिळत नसल्यामुळे पूनम शंकरन यांनी त्या वृद्ध महिलेस त्यांच्या कुटुंबियाच्या स्वाधीन करण्याचा निश्चयच केला. गेल्या 3 दिवसापूर्वी अवकाळी पावसात अडकलेल्या त्या वृद्ध महिलेस पूनमने घरी जेवणाचा डबा आणि पांघरून नेऊन दिले. दुसऱ्या दिवशी सांगवी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शेलार आणि पोलीस शिपाई किरण खडक उमरगे यांच्या पथकाच्या मदतीने नेवासा गावाची चौकशी केली. नेवासाचे पोलीस पाटील यांच्याकडून बेलपिंपळमधून तब्बल गेल्या 32 वर्षापासून एक वृद्ध महिला बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी मिळणारी माहिती आणि वृद्ध महिलेची पडताळणी केली आणि पूनमच्या प्रयत्नांना यश मिळालं. जनाबाई सुरसे नावाची वृद्ध महिला बेलपिंपळी गावातून गेल्या 32 वर्षापासून हरवल्याची माहिती उघड झाली. बेलपिंपळीतून जनाबाई यांच्या कुटुंबियाचा शोध लागला. सांगवी पोलिसांनी जबाब नोंदवून एका 32 वर्षापासून चुकलेल्या आईला मुलाकडे सुपूर्द केलं. तर पूनम यांनी 32 वर्षांनी ताटातूट झालेल्या आई आणि मुलाची गळाभेट घडवूनच दिली.